आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
वेली परिसरातील शेकडो कार्यकर्त्यांचा आमदार आमशादादा पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास. शिवसेना म्हणजेच शिंदे गटात जाहीर प्रवेश. अक्कलकुवा तालुक्यातील वेली जिल्हा परिषद गटाअंतर्गत येणाऱ्या वेली, बोखाडी, सल्लीबार, उर्मिलामाळ, डाम व वालंबा येथील काँग्रेस आणि भाजप पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार आमशादादा पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना म्हणजे शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. वेलीचे माजी सरपंच गुमानसिंग तडवी, माजी सदस्य कालूसिंग वळवी, सुरेश वळवी, डॉक्टर महेंद्र वळवी, बोखाडीचे जगदीश तडवी, फुलसिंग तडवी, सिलदार तंग्या तडवी, सल्लीबारचे माजी सदस्य भरत विजात वळवी, गोविंद वळवी, भीमसिंग वळवी, डाम वालमचे वनसिंग होमा पाडवी, दिवल्या जालमा राऊत, बोंडा झेबऱ्या पाडवी, बाजा विश्वा पाडवी, भीमसिंग साया पाडवी आदीसह यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनीही प्रवेश केला. याप्रसंगी आमदार आमशादादा पाडवी यांनी नव्या कार्यकर्त्यांना शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केले. कार्यक्रमाला शिवसेना नेते विजयसिंग पराडके, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, उपप्रमुख व माजी पंचायत समिती सदस्य भरत पाडवी, तालुका उपसंघटक आनंद वसावे, धीरसिंग दादा पाडवी, चिवल उतारचे सरपंच दिनेश वसावे, सोन्यादादा वसावे, सल्लीबारचे माजी सरपंच गोन्यादादा वळवी, संदीप वळवी, चंद्रसिंग वळवी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार आमशादादा पाडवी यांनी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेला साथ देण्याचे आवाहन करत जनतेने माझ्यावर दाखवलेला विश्वास मी सार्थ ठरवीन असे आश्वासन.